नमस्कार. धनत्रयोदशीच्या सर्वांना भरपूर शुभेच्छा. वसुबारस नंतर येणारा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. हा दिवस कार्तिक कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला साजरा केला जातो. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे तेरा दिव्यांचे महत्त्व. या दिवशी भगवान धन्वंतरी समुद्रमंथनातून अमृत कुंभ आणि औषधी घेऊन प्रकट झाले. ते आरोग्याचे देवता आणि आयुर्वेदाचे जनक मानले जातात. त्यामुळे या दिवशी आरोग्य आणि दीर्घायुष्याची प्रार्थना केली जाते. वैज्ञानिक दृष्टीने आजपासून दिवे लावण्याचे महत्त्व म्हणजेच कार्तिक मासात हवामानात थंडीची सुरुवात होते. यावेळी वातावरणात बॅक्टेरिया आणि मच्छर वाढतात. तिळाचे, तुपाचे दिवे लावल्याने त्यातून बाहेर पडणारे सूक्ष्म कण आणि सुगंध हवेतील जंतू नष्ट करतात. त्यामुळे घरात ऑक्सिजनची पातळी सुधारते. घराची स्वच्छता केल्यामुळे कीटक, जीवाणू आणि बुरशीचा नाश होतो आणि धूप, दिवे यामुळे घराची हवा शुद्धीकरण होते. सोने, चांदी यासारखे धातू उष्णतेचे आणि ऊर्जेचे चांगले वाहक असतात. त्यांचा शरीराशी संपर्क राहिल्यास सकारात्मक ऊर्जा प्रवाह टिकतो, म्हणून धातूची खरेदी केली जाते. या काळात आनंद, एकत्रता, प्रकाश आणि पूजा यामुळे डोपामिन आणि सेरोटोनिन वाढतात. परिणामी ताणतणाव कमी होतो आणि सकारात्मकता वाढते. धनत्रयोदशी म्हणजे संपत्ती, आरोग्य, वैज्ञानिक शुद्धता याचा समतोल. हा दिवस शरीर, मन आणि वातावरण शुद्ध ठेवण्याची नैसर्गिक आठवण आहे. धन्यवाद.